सोलापूर शहरातील भैया चौकातील ब्रिटिशकालीन रेल्वे पूल 103 वर्ष झाल्याने आज 14 डिसेंबर रोजी रविवारी पुलाचे पाडकाम करण्यास सुरुवात झाली आहे. संबंधित रेल्वे पूल पाडण्याच्या कामासाठी आज 12 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात आला असून सकाळपासून नियोजित आराखड्यानुसार कारवाई सुरू करण्यात आली आहे. या पुलाची अवस्था जीर्ण झाल्याने व सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. कामाच्या पहिल्या टप्प्यात सकाळी 8:30 ते 10:30 या कालावधीत रेल्वे प्रशासनाच्या वतीने इलेक्ट्रिक लाईन खाली आणण्याचे काम करण्यात आले. या टप्प्यात कोणताही अपघात होऊ नये यासाठी विशेष काळजी घेण्यात आली असून रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी व तांत्रिक कर्मचारी घटनास्थळी उपस्थित आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात 10:30 वाजल्यापासून पुलावरील चुना व वाळूचे बांधकाम ब्रेकरच्या साहाय्याने तोडण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. या पुलाखाली एकूण 20 गर्डर असून ते क्रेनच्या साहाय्याने 5 टप्प्यात हटवण्यात येणार आहेत. प्रत्येक गर्डर काढताना सुरक्षिततेच्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन केले जात असून वाहतूक व नागरिकांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यात आले आहे. या संपूर्ण कारवाईसाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ व यंत्रसामग्री तैनात करण्यात आली आहे. मक्तेदाराकडून 150 कामगार तर रेल्वे विभागाकडून 200 कामगार कामात सहभागी आहेत. 200 टन क्षमतेचे 3 अवजड क्रेन आणि 220 किलो क्षमतेचे 4 ब्रेकर वापरण्यात येत आहेत. पूल पाडण्याची ही कारवाई नियोजित वेळेत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून.